एक काम करत असतोय, त्या प्रेससाठी तुम्ही सगळी आला. विषय आहे की तेरा तारखेला, तेरा मेला बच्चू कडूंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा व दिव्यांग क्रांती संस्थेचा संताजी धनाजी पुरस्कार वितरण व विभागीय मेळावा, म्हणजे पुणे, सांगली, कोल्हापूर आणि सातारा. साताराचं होमटाऊन आलं, मग बाकीच्या तीन जिल्ह्यातून एक प्रमुख पदाधिकारी आणि हे आपल्या जिल्ह्यातील सगळे प्रमुख पदाधिकारी असा एक मेळावा आयोजित केलेला आहे याच्यामध्ये. तर त्याच्या प्रमुख आहे बच्चू कडूंच्या हस्ते संताजी धनाजी असं एक पुरस्कार काढलेला आहे भाऊनी, की खऱ्या कार्यकर्त्याला संघटनेत काम करत असताना सन्मान मिळावा या भूमिकेतून ह्या पुरस्काराचे वितरण झाले. राज्यभर विभागवाईज आत्तापर्यंत मेळावे झालेले आहेत. त्याचा समारोप हा आपल्या इथं होत आहे कराडमध्ये, सातारामध्ये. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर असे एक चार जिल्ह्यातून पुणे विभाग आपला आहे पक्षाचा याच्यामध्ये. तर वितरण करत असताना दुपारी एक कमीत कमी दोनच्या आसपास कार्यक्रमाची सुरुवात होऊन जाईल याच्यामध्ये. भाऊंचं आगमन झाल्यानंतर कोल्हापूर नाक्यावरती स्वागत, छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी अभिवादन करून तिथून कृष्ण नाक्यावरून सरळ टाउन हॉलला येऊन सुरुवात होऊन जाईल. कार्यक्रमाला संताजी धनाजी छत्रपती तर सगळ्यांनाच माहीत आहेत त्याच्यामध्ये, पण संताजी धनाजी कोण आहेत? प्रमुख उद्देश हाच होता की जे शूरवीर लढले छत्रपतींच्या बरोबर तर ते लोकांना समजावं याच्यामध्ये. त्यासाठी पोवाड्याचं एक आयोजन केलेलं आहे. कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर म्हणजे बच्चूभाऊंच्या आगमनाच्या दरम्यान त्या दरम्यान याच्यामध्ये संताजी धनाजी आजपर्यंत जेवढं व्हायला पाहिजे, म्हणजे छत्रपतींच्या बरोबर जेवढे शूरवीर लढले त्या सगळ्यांचा व्हायला पाहिजे होतं. मध्यंतरी छत्रपती हजार उदयनराजे भोसले किंवा संभाजी महाराज आपले छत्रपती आहेत त्यांनी सुद्धा हे केलेलं होतं मागणी. तर प्रहार पक्षाने आमच्या पक्षाचे नेते बच्चूभाऊंनी हा त्या नावाने पुरस्कार काढलेला आहे. तर पुरस्कारांचा कार्यक्रम हा पार पडल्यानंतर त्याच दिवशी तेरा तारखेला म्हणजे चौदा मेला भाऊंनी पूर्ण राज्यभर मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन घेतलेलं आहे. त्या रक्तदान आंदोलनामध्ये तेरा तारखेला एक दिवस अगोदरच, कारण की कार्यक्रम तेरा तारखेला ऑलरेडी आयोजित केलेला होता, पण तेरा तारखेला संध्याकाळी सात वाजता आपल्याला सातारा इथं छत्रपती शिवेंद्रबाबा भोसले यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन घेतलेलं आहे. इथला कार्यक्रम झाल्यानंतर सगळेच आम्ही जे आहेत लोक ते सगळे तिकडे आंदोलनाला जाणार आहे. आणि ते जे रायगडापासून त्यांनी सुरुवात केली भाऊंनी की शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार मानधन आणि कापणी ते पेरणीचा खर्च एम एस आर एसमधून किंवा हमी भाव शेतकऱ्यांना हवा, या प्रमुख मागण्यासाठी जे आंदोलन रायगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने जे चालू केलं तर त्याचाच एक आंदोलनाचा एक भाग आज चौदा मेला राज्यभर होत असून तेरा मेला आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय.
या याच्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात ते आंदोलनाचा भाग आहे. इथून तिथून पुढच्या आंदोलनादिवशी भाऊने ठरवलेले आहे किंवा भाऊने मीडियाला पण दिलेले आहे की बारामती ते नागपूर वगैरे वगैरे ह्या सगळ्या पुढच्या आंदोलनाची. तर प्रमुख आपलं आंदोलन ते आणि कार्यक्रम हा कराडमधला जो आहे तो आहे.